नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच कशाची ना कशाची भीती सतत वाटत असते. पण मित्रांनो, भीती ही एक मानसिकता किंवा भावना आहे जी वेगवेगळ्या कारणांमुळे निर्माण होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला भीती का वाटते, त्याची कारणे काय असू शकतात आणि भीती दूर करण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भीती म्हणजे काय ते आधी आपण समजून घेऊ. भीती म्हणजे काही अनिष्ट घडण्याविषयीचा मनातला अंदाज किंवा संकट येईल वा वाईट घडेल या विचाराने मनात उत्पन्न होणारा भाव म्हणजे भीती. भीती वाटण्याची अनेक कारणे आहेत, पण त्याचे मुख्य कारण आपल्या अस्तित्वाशी जोडलेले आहे. पहिले कारण आहे आपल्या संरक्षणासाठी. भीतीची भावना आपल्याला धोकादायक परिस्थितीतून वाचवते. जेव्हा आपल्याला धोका जाणवतो तेव्हा भीतीमुळे शरीरात लढा किंवा पळून जा अशी प्रतिक्रिया सक्रिय होते, ज्यामुळे आपण धोक्याचा सामना करण्यास किंवा त्यापासून दूर पळण्यास तयार होतो. ही प्रतिक्रिया आपल्याला टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक आहे. दुसरे कारण आहे असुरक्षितता आणि अनिश्चितता. भविष्यात काय होईल हे माहीत नसणे, नोकरी जाण्याची भीती, आरोग्य बिघडण्याची भीती किंवा नातेसंबंध बिघडण्याची भीती अशा अनिश्चित गोष्टींमुळे मनात अनामिक भीती निर्माण होत असते. तिसरे कारण आहे अज्ञान. ज्या गोष्टींबद्दल आपल्याला माहिती नसते किंवा ज्या अज्ञात असतात त्याची भीती वाटणे. उदाहरणार्थ मृत्यू आणि मृत्यूनंतर काय, ह्या गोष्टी काही आपल्याला माहीत नसतात, पण अशा स्वरूपाच्या काही गोष्टी आहेत ज्याची आपल्याला सतत भीती वाटत असते. पुढचे कारण आहे ते म्हणजे काहीतरी गमावण्याची भावना. आपल्या जवळची व्यक्ती, संपत्ती, यश, प्रतिष्ठा गमावण्याची आपल्याला सतत भीती वाटत असते. पाचवे कारण आहे मानसिक आणि शारीरिक घटक. तीव्र चिंता, तणाव किंवा काही वेळा मेंदूतील रासायनिक बदलांमुळे देखील भीतीची भावना वाढू शकते. थोडक्यात काय तर मित्रांनो, भीती आपल्याला संभाव्य धोक्याची जाणीव करून देते आणि त्यापासून बचाव करण्यासाठी शरीर आणि मनाला तयार करते. अशा प्रकारे भीतीची पाच कारणे आपण पाहिली. मित्रांनो, भीती वाटणे हे स्वाभाविक आहे, पण मला जी भीती वाटते ती नेमक्या कोणत्या प्रकारची आहे हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. भीतीचे काही प्रकार असतात, जसे की सामान्य भीती. ही भीती दैनंदिन जीवनातील तात्पुरती आणि वास्तविक धोक्यामुळे निर्माण होणारी भीती असते. उदाहरणार्थ, अचानक काहीतरी समोर आलं तर आपण दचकतो, ही भीतीच आहे, पण ही सामान्य भीती आहे. दुसरा प्रकार आहे अनाठायी भीती किंवा फोबिया. हा भीतीचा असा प्रकार आहे जिथे एखाद्या विशिष्ट वस्तूची, परिस्थितीची किंवा जागेची अवास्तव आणि तीव्र भीती वाटते, जी वास्तविक धोक्याच्या तुलनेत खूप जास्त असते. फोबियाचे देखील अनेक प्रकार आहेत.
ॲक्रोफोबिया म्हणजे उंचीची भीती वाटणे, क्लॉस्ट्रोफोबिया बंद जागेची भीती वाटणे, थॅनेटोफोबिया म्हणजे मृत्यूची भीती वाटणे, असे आणखीनही फोबियाचे अनेक प्रकार आहेत. इतर महत्त्वाचे काही प्रकार आहेत. अपयशाची भीती, यामध्ये एखादी गोष्ट सुरू करण्यापूर्वीच मी अपयशी होईन अशी तीव्र भीती वाटते. यशाची भीती देखील वाटते. यश मिळाल्यावर ते पेलणार नाही किंवा त्यासोबत येणाऱ्या जबाबदाऱ्या मला सांभाळता येणार नाहीत अशी भीती. फोमो फोमो म्हणजे fear ऑफ मिसिंग आउट. आपण काहीतरी महत्त्वाचे गमावत आहोत अशी सतत वाटत असते भीती. अनामिक भीती, कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय सतत बेचैनी आणि अस्वस्थता वाटणे ही अनामिक भीती असते. मित्रांनो, भीती ही एक सामान्य मानवी भावना आहे, पण जेव्हा ती तुमच्या दैनंदिन जीवनात अडथळा निर्माण करते तेव्हा ती फोबिया किंवा चिंता या मानसिक समस्येत बदलू शकते. मित्रांनो, आपण भीती का वाटते आणि भीतीचे कोणते प्रकार असू शकतात हे पाहिले, पण भीती दूर करायची असेल तर काय करावं लागेल जेणेकरून आपली भीती दूर होईल. मित्रांनो, सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या जवळच्या व्यक्तींशी बोला, आपल्या भीतीची त्यांना कल्पना द्या, त्यांच्याकडून आधार मिळाल्याने तुमची भीती दूर होईल, तुम्हाला त्वरित आराम पडेल. विचारपद्धती बदला. भीती बऱ्याचदा नकारात्मक विचारांमुळे वाढत असते. आपल्या विचारपद्धतीमध्ये बदल करा, जीवनशैलीमध्ये बदल करा, संतुलित आहार आणि झोप घ्या, मद्यपान आणि अंमली पदार्थ टाळा, हळूहळू सामना करा. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा फोबिया असेल तर त्या गोष्टीला हळूहळू सामोरे जा. याला एक्सपोजर थेरपी असे म्हणतात. जर मित्रांनो भीती आणि चिंता खूप तीव्र असतील तर मात्र मानसोपचार तज्ज्ञ यांचा सल्ला घेणे कधीही चांगले असते. तर मित्रांनो, भीतीची इत्थंभूत माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतली. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक नवीन टॉपिक घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद मित्रांनो.